Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार नगरीत स्वातंत्र्य दिनाच्या व लोकप्रिय माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा निमित्त लोणार नगरीत विविध उपक्रम. दि 16/8/2025 शनिवार, वेळ सकाळी 10 वाजेपासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, आदिवासी वसतिगृहात छत्री वाटप, शासकीय रुग्णालयात फळ वाटप, गरजू लोकांना ब्लँकेट वाटप. शुभेच्छुक प्रोडक्ट गोपाल बचिरे, शिवसेना बुलढाणा जिल्हा संघटक. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
गत 5 वर्षापासून निर्भीड, निडर आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ या पद्धतीनं कार्यरत असलेलं महाराष्ट्राचं लोकप्रिय news channel Vande Maharashtra news channel, या न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनंत अनंत मंगलमय शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.